नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव वाशिम बाजार समितीने सात हजार रुपयाचा बाजारभाव दिलेला आहे. जालना बाजार समितीने सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, तसेच लातूर बाजार समितीने चार हजार सातशे रुपये क्विंटल, अकोला येथे सहा हजार शंभर रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. सदरील माहिती ही कृषी उत्पन्न बाजार समितीकडूनच मिळालेली आहे. चला तर आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथे अवकालेले एक हजार सोळा क्विंटल, कमीचा दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे अडतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मेहकर बुलढाणा येथे अवकालेले दोन हजार तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर आहे सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना येथे अवकालेले तेरा हजार चार क्विंटल, कमीचा दर तीन हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. आता हे बाजारभाव बाय मिस्टेक झालेली असेल कदाचित, पाच हजाराच्या समोर बाजारभाव कोणत्याही बाजार समितीने दिलेला नाही. जात आहे पिवळा सोयाबीन पाच हजार पाचशेच्या वरी समजा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले चार हजार चारशे एकसष्ट क्विंटल, कमीचा दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. सदरील माहिती ही बाजार समितींचीच आहे. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चिखली बुलढाणा येथे अवकालेले एकोणीसशे पन्नास क्विंटल, कमीचा दर तीन हजार आठशे एकोणतीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे वाशिम येथे अवकालेले पाच हजार क्विंटल, कमीचा दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जिंतूर परभणी येथे अवकालेले पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे पन्नास रुपये.